नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे माझ्या मैफिल कवितांचे या यूट्यूब चॅनलवर. तर आज पुन्हा एकदा मी तुम्हा सगळ्यांसाठी एक नवीन कविता घेऊन आलेली आहे. मंडळी बघा ना, प्रेम ही इतकी निर्मळ भावना आहे जी कधी कुणावरही जडू शकते. सांगताच येत नाही की कधी कुणाची कुठली गोष्ट आपल्याला भावेल, आवडेल. म्हणजे बघा ना, कधी कुणाचं गोड हसू मनाला भुरळ घालतं तर कधी कुणाच्या नजरेची जादू चलते. कधी कुणाचं गोड हसू मनाला भुरळ घालतं तर कधी कुणाच्या नजरेची जादू चलते. कधी कुणाच्या लांब सडक रेशमी केसात जीव अडकतो तर कधी नुसत्या सुवासाने मन आनंदित होते. कधी कुणाचा आवाज घायाळ करतो तर कधी कुणाच्या रूपावर मन फिदा होते. कधी कुणाचा आवाज घायाळ करतो तर कधी कुणाच्या रूपावर मन फिदा होते. कधी कुणाचा स्वभाव भावतो खूप तर कधी नुसती ओळखही खूप काही सांगून जाते.